नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, भाजीपालावर्गीय पिकांमध्ये बटाटा हे एक महत्त्वाचे पीक आहे. बटाट्याची खरीप हंगामात लागवड जून ते जुलैमध्ये किंवा रब्बी हंगामात ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाटा लागवड कशा प्रकारे करावीत तर हे बघूयात. शेतकरी मित्रांनो, बटाट्याच्या लागवडीसाठी 50 ते 60 सेंटीमीटर अंतरावर सरी काढून त्यामध्ये 15 ते 20 सेंटीमीटर अंतरावर कंद लावावेत. कंद लावल्यानंतर मातीने कंद झाकून टाकावेत. बटाटा पिकासाठी प्रति हेक्टरी 150 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 120 किलो पालाशची गरज असते. त्यामुळे नत्राची अर्धी मात्रा आणि स्फुरद व पालाशची संपूर्ण मात्रा ही लागवडीवेळी द्यावी आणि उरलेली नत्राची अर्धी मात्रा ही लागवडीनंतर 1 महिन्याने द्यावी. बटाटा लागवडीवेळी झिंक सल्फेट 20 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात शेणखतात मिसळून द्यावे, जेणेकरून बटाट्याची सुरुवातीची वाढ चांगली आणि निरोगी होईल. शेतकरी मित्रांनो, बटाट्याची काढणी साधारणपणे 90 ते 100 दिवसांमध्ये होते. योग्य वेळी योग्य खतांच्या वापराने बटाट्याचे नक्कीच जास्त उत्पादन घेता येईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र हे चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.